जय हिंद मित्रांनो, प्रश्न अशा प्रकारचा आहे की ज्यावेळेस आपण पवित्र पोर्टलला लॉग इन करतो जाहिरात आल्यानंतर आणि आपल्या शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रतेनुसार प्रिफरन्सेस जनरेट करतो, तर अशा परिस्थितीमध्ये प्रिफरन्सेस जनरेट होत असताना माध्यम जे आहे कोणत्या प्रकारच्या गोष्टींवरून डिसाईड केल्या जातं? तर त्याचं उत्तर आहे की ज्यावेळेस आपण प्रिफरन्सेस जनरेट करत असतो त्यावेळेस दोन गोष्टींवरून आपलं जे माध्यम आहे ते डिसाईड केल्या जातं. पहिलं म्हणजे आपली दहावी ज्या माध्यमातून झालेली आहे त्या माध्यमाच्या सर्व शाळांकरिता आपण पात्र ठरत असतो. दुसरा माध्यमाचं जे ठिकाण आहे ते आहे एकतर आपलं डी एडचं माध्यम किंवा बी एडचं माध्यम. म्हणजे तुमचं डी एड ज्या माध्यमातून झालेलं आहे त्या माध्यमाच्या सर्व जागांसाठी तुम्ही पात्र असता आणि तुमचं डी एड किंवा बी एड ज्या माध्यमातून झालेलं आहे त्या माध्यमाच्या सर्व जागांसाठी आपण पात्र ठरता. उदाहरण म्हणून जर सांगायचं, दहावी मराठीतून झालेली आहे आणि डी एड किंवा बी एड इंग्लिशमधून झालेलं असेल तर तुम्ही इंग्लिश माध्यमासाठी देखील पात्र आहात, तुम्ही मराठी माध्यमासाठी देखील पात्र असतात. ग्रॅज्युएशनचं मीडियम कोणत्याही प्रकारे जे आहे कन्सिडर केल्या जात नाही. अशाच प्रकारच्या ऑथेंटिक माहितीकरिता आमचं चॅनल देखील सबस्क्राईब करायला विसरू नका.